नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता आपण गुरुपौर्णिमेसाठी स्वामी सेवा काय करायची, स्वामीचरित्र सारामृताची ही आपण बघितलेली आहे. पण ज्यांना दत्तसेवा करायची आहे, ज्यांची दत्तसेवा करण्याची इच्छा आहे, त्या दत्त सेवेकरींनी कुठली सेवा करायची ही आपण बघणार आहोत. तर बघा, आता तुम्ही काय करू शकता, एक तर बघा तुम्हाला जर समजा सरकारी नोकरी पाहिजे किंवा इन जनरल प्रायव्हेट असे ना गव्हर्मेंट असे ना, इन जनरल जर नोकरी तुम्हाला लागत नाही आहे, तुम्ही खूप ट्राय करताय किंवा तुमचं प्रमोशन अडलेलं आहे किंवा तुमचं काहीतरी कोर्ट केस आहे किंवा लँडचं मॅटर कुठं फसलेलं आहे, जागा पैसे तुम्ही पैसे गुंतवलेले आहेत त्या जागेमध्ये आणि ती कुठंतरी फसलेलं आहे, तर ह्या संबंधित ना दत्त महाराजांची उपासना खूप प्रभावी आहे. माझ्याकडे भरपूर त्याचे रिझल्ट्स आहेत. तर तुम्ही काय करू शकता बघा, तुमचं कुठलंही तुम्हाला जर नोकरी संबंधित असेल किंवा जागे संबंधित असेल तर तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय हा संकल्पयुक्त करा. कारण चौदावा अध्याय हे तुम्हाला कुठलंही अरिष्ट दूर करण्यासाठी असतं आणि अठरावा अध्याय तुम्हाला दारिद्र्य निवारण करण्यासाठी असतं आणि हे दोघांचाही संबंध खूप जवळचा आहे. त्यामुळं तुम्ही चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जर तुम्हाला नोकरी, कोर्ट, लँड प्रॉब्लेम्स काही असेल तर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करा. तुम्ही इवन गुरु संक्षिप्त गुरुचरित्राची पण सेवा संकल्पयुक्त एकवीस दिवस करू शकता. एकवीस दिवस तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. कारण बघा, आपण जेव्हा गुरुचरित्राचा सप्ताह जेव्हा सात दिवसाचा असतो तो आपण असं बॅक टू बॅक लगेच नाही करू शकत, थोडा तरी आपल्याला मध्ये गॅप घ्यावा लागतो. त्यामुळे आणि त्याचे नियम अटी तुम्हाला माहिती आहेत, आपण सगळ्यांनी गुरुचरित्राचा सप्ताह मागं केलेला आहे. सो मग तुम्हाला ऑप्शन्स काय आहे, तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र हे एकवीस दिवस संकल्पयुक्त वाचू शकता, ते अगदी छोटं आहे. किंवा दररोज तुम्ही चौदावा अध्याय, अठरावा अध्याय हा संकल्पयुक्त वाचू शकता. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे किंवा जे आता ट्राय करतायत किंवा ज्यांचे I V F, I U I cycles due आहेत किंवा जे आता त्या प्रोसेसला जाणार आहेत, तर त्या लोकांनीसुद्धा, त्या ताईंनीसुद्धा किंवा दादांनीसुद्धा संकल्पयुक्त एकोणचाळीसवा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुम्हाला नक्की त्याचे अनुभव येतील. बघा, मी काय म्हणते की तुम्ही आता एकवीस दिवस संकल्पयुक्त कराच, पण त्याच्यानंतरसुद्धा संतानप्राप्तीसाठी स्पेशली मी तुम्हाला सांगते आणि कोर्ट केसेससाठी सुद्धा, नोकरीसाठी सुद्धा तुम्ही आता संकल्पयुक्त करा. पण डेली बेसिसवरती जर तुम्हाला नोकरी, लँड काही किंवा पैशाचे प्रॉब्लेम्स असतील तर चौदा आणि अठरावा अध्याय हा डेली बेसिसवरती वाचा. मी स्वतः वाचते, ह्याचे रिझल्ट्स खूप इफेक्टिव्ह आहेत. आणि ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी पहिली संकल्पयुक्त एकवीस दिवस करा आणि त्याच्यानंतर डेली बेसिसवरती जोपर्यंत तुमचे रिझल्ट पॉझिटिव्ह येत नाहीत आणि तुमचे तीन महिने जोपर्यंत होत नाहीत, तुम्हाला रिझल्ट्स पॉझिटिव्ह येत नाही, तुमचं जोपर्यंत डॉक्टरकडून कन्फर्मेशन होत नाही की येस गर्भ राहिलेला आहे, तोपर्यंत तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. बघा, दत्त महाराजांची सेवा खूप प्रभावी आहे. जशी स्वामींची सेवा आहे तशीच दत्त महाराजांची सेवा आहे, कारण ते त्यांचेच अवतार आहेत, स्वामी त्यांचेच अवतार आहेत. त्यामुळे आपल्यालाही जर तुम्हाला ही सेवा करण्याची इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ह्याच्याबरोबर तुम्हाला तुम्ही कुठलाही अध्याय वाचा संकल्पयुक्त, त्याच्याबरोबर तुम्हाला दररोज अकरा खेपा घोर अघोर कष्टोद्धरण स्तोत्र वाचायचं आहे. हे जे रिझल्ट्स माझ्याकडे भरभरून आहे, मी ह्याच्यावरती खूप बोलू शकते. माझे स्वतःचेही अनुभव अघोर कष्टोद्धरण माझ्या फॅमिलीमध्ये झालेला आहे, तोही अनुभव मी तुम्हाला कधीतरी सांगेन ह्याच्यावरती जेव्हा मी इन डिटेल व्हिडिओ करेन अघोर कष्टोद्धरण स्तोत्राचा. आणि माझ्याकडे भरपूर अनुभव पण आहेत, त्यामुळे तुम्ही अकरा खेपा न चुकता अघोर कष्टोद्धरण वाचा. खूप इझी आहे, एकदा तुमच्या तोंडात बसलं ना ते एक दहा ते पंधरा मिनटात तुमचं होऊन जाईल. पण हे जे रिझल्ट्स तेवढेच पॉझिटिव्ह. आणि घरात मेन म्हणजे जर खूप कटकट भांडणं होत असतील ना, नवरा बायकोंची, भावा बहिणींची, सासू सुनेची आणि इतरांची सुद्धा, नातेवाईकांची, तर सुद्धा एक सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते जेव्हा आपण दत्त आराधना करतो किंवा जेव्हा आपण दत्ताचे स्तोत्र जेव्हा आपण मोठ्याने म्हणतो तेव्हा. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही अघोर कष्टोद्धरण अकरा खेपा तुम्हाला म्हणायचं आहे. दररोज दत्त महाराजांची आरती करायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे वाचताना आणि दररोज धूप घालायचा आहे. दत्त महाराजांना आणि स्वामींना धूप हा खूप प्रिय आहे, त्यामुळे धूप घालायला विसरू नका. आता काय नियम पाळायचे आहेत तर एक तर तुम्हाला दररोज गोमूत्र घालाय घालायचं आहे घरात. नॉनव्हेज कडकडीत वर्ज्य, अंड नाही, मासा नाही, चिकन नाही, मटन नाही, काहीही नाही. द दत्त महाराजांना चालत नाही, त्यांचे नियम खूपच स्ट्रिक्ट आहेत, त्यामुळे नॉनव्हेज कडकडीत वर्ज्य मॅक्झिमम ट्राय करा ninety nine point nine percent की घरातलेही एकवीस दिवस खाणार नाही. त्यांना विनंती करा की मी आपल्या घराच्यासाठीच हे संकल्पयुक्त पारायण करते, तर प्लीज एकवीस दिवस मला सपोर्ट करा. अगदीच जर ऐकत नसतील तर तुम्ही खाऊ नका, त्यांना जे म्हणजे त्यांना खायचं असेल तर ते खाऊन दे. तुम्ही जर बनवणार असाल तर प्लीज त्याच्यानंतर आंघोळ करा, गोमूत्र घाला घरी, गोमूत्र प्राशन करा आणि मगच वाचायला बसा. आणि दत्त महाराजांना खडी साखरेचा दररोज किंवा दूध साखरेचा नैवेद्य मात्र दाखवायला विसरू नका, वाचल्यानंतर किंवा वाचताना ठेवलात तरीही चालेल.
त्याच्यानंतर पिरियड्समध्ये आपल्याला वाचायचं नाही आहे किंवा दुसऱ्यांच्याकडून वाचून घ्यायचं नाही, कारण ती आपली संकल्पयुक्त सेवा आहे, ती आपणच पूर्ण करायची आहे. त्यामुळं आजपासून करा, म्हणजे जे काही तुमचे चार पाच दिवस जे असतील ते तुम्ही मध्ये जरी वाया गेले तरी तुम्ही आता ते भरून काढू शकता. प्लस मी तुम्हाला हेही सांगते, जर तुमचं एकवीस दिवसांचं एकवीस जुलैला झालं नाही, ठीक आहे, काहीही हरकत नाही. तुमचं पंचवीस जुलैला होईल, तुमचं चोवीस जुलैला होईल किंवा तुमचं स सत्तावीस जुलैला होईल, तेव्हा तुम्ही त्याचं उद्यापन करा, काहीही हरकत नाही आहे. असं कुठलंही बंधन नाही आहे की तुमचं एकवीस जुलैलाच एकवीस पारायणं झाली पाहिजे. जर झाली तर हरकत नाही, नाही झाली तर अजिबात टेन्शन घेऊ नका आणि नंतर तुम्ही व्यवस्थित उद्यापन करा. बघा, तेवढे दिवस सेवा होणं हे महत्त्वाचं आहे. भले मग ती छोटी सेवा असे ना मोठी सेवा असे ना, काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला तुम्ही निष्ठेने श्रद्धेने करणार, तुम्हाला त्याचं फळ हे नक्की मिळणार. तर ही सेवा तुम्ही दत्त महाराजांची कुठलीही सेवा संकल्पयुक्त, जसं तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तसं तुम्ही नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.